एक मिनिट,
सगळ्यांना जिंदाबाद. शाबास. तुमच्यापैकी बरेच जण हे माझ्याकडे, माझा आवाज येतोय सगळ्यांना? पाठीमागे येतोय? तुमच्यातले बरेच जण म्हणजे त्या नर्सेस असतील, मग ठेक्यावर काम करणारे लिपिक असतील, इंजिनियर्स असतील, हे बरेच जण बऱ्याच दिवसांपासनं माझ्याकडे येत आहेत आणि मी त्यांना एकच गोष्ट सांगितली, जे जे माझ्याकडे आले, की तुम्हाला जर न्याय हवाय तर तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. प्रत्येक जण जर वेगवेगळे आलात की आमचा नर्सेसचा प्रॉब्लेम आहे, आम्ही नर्स बघू, आमचा लिपिकांचा प्रॉब्लेम आहे, आम्ही लिपिक बघू, आमचा इंजिनियर्सचा प्रॉब्लेम आहे तर आम्ही इंजिनियर्स म्हणून वेगळे जाऊ, तर तसं चालणार नाही. आपण सगळेजण कुठे काम करतो? संस्था एक, संस्था एक आहे ना? का कोणी वसईत काम करतं, कोणी कल्याणच्या महानगरपालिकेत काम करतं, कोणी भिवंडीत करतं, कोणी मुंबईत करतं, असं आहे का? आपण सगळेजण वसई विरार शहर महानगरपालिकेच्या एकाच महानगरपालिकेमध्ये काम करतो. जरी आपली डिपार्टमेंट्स वेगवेगळी असतील तरी आपल्या मागण्या एकच आहेत. आपल्यावर झालेला अन्याय, मग आपल्याला न्याय सुद्धा एकच आणि एकत्र येऊनच मिळणार. हा जो मी पाठीमागे च लावलाय तो कधीच विसरू नका, लक्षात घ्या. कारण की जेव्हा तुम्ही वेगवेगळे व्हाल तेव्हा तुमच्या पाठीमागे आणखीन वेगवेगळी लोक येतील आणि प्रत्येक जण आपापल्या डोक्याने चालेल आणि मग आपल्याला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळे एकत्र एका छताखाली एका झेंड्याखाली येणं महत्वाचं होतं आणि माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही सगळेजण एका झेंड्याखाली आलेला आहात. श्रमजीवी कामगार संघटनेच्या झेंड्याखाली तुम्ही आलेला आहात आणि सुलतानबाईंच्या रूपाने तुम्हाला सक्षम नेतृत्व मिळालेलं आहे याची प्रचिती तुम्हाला झालेली असेल. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, श्रमजीवी कामगार संघटनेने हातात घेतलेला विषय हा पूर्ण होत नाही असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही. आणि त्यातही जो विषय आणि त्यातही ज्या विषयामध्ये सुलतानभाई नेतृत्व करत असतात तो विषय तडीस गेल्याशिवाय सुलतानभाई झोपत नाहीत. त्यामुळे आपल्याला नेता असावा लागतो आपल्या बरोबर की जो तुमच्या वेदना समजेल, जो तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढेल. रस्त्यावर राहायची वेळ आली रस्त्यावर राहील, उपाशी राहण्याची वेळ आली तर उपाशी राहील. आणि तसा नेता तुम्हाला सुलतानभाईंच्या रूपाने आणि विवेक भाऊंच्या रूपाने मिळालेला आहे. त्यामुळे तुम्हाला मी सगळ्यांना परत एकदा एकच विनंती करते की काहीही झालं तरी तुमच्यातली आताची जी ही एकजूट आहे ती भंग होऊ देऊ नका, असेच एकजूट राहा. आणि मी लोकप्रतिनिधी या नात्याने, श्रमजीवी संघटनेची मी माजी कार्याध्यक्ष होती, पण आता मी लोकप्रतिनिधी आहे. मी वसईची आमदार म्हणून मी इथे आलेली आहे, मी श्रमजीवी संघटनेचा भाग म्हणून मी आलेली नाहीये. ती श्रमजीवी संघटना सक्षम आहे सुलतानभाईच्या रूपाने तुमचं नेतृत्व करण्यासाठी. लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन की तुम्ही सुद्धा ह्या वसई विरार शहराचे नागरिक आहात. तुम्ही सुद्धा या महानगरपालिकेला आणि वसई विरार शहरातल्या नागरिकांचे गेले 15 वर्ष तुम्ही सेवा करता आहात आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमच्या नेहमी सोबत असेन. जिथे जिथे गरज लागेल, जिथे जिथे गरज लागेल, मग मुख्यमंत्र्यांकडे जावं लागलं, नगरविकास मंत्र्यांकडे जावं लागलं, उपमुख्यमंत्र्यांकडे जावं लागलं, रस्त्यावर बसायची वेळ आली तुमच्या बरोबर तर रस्त्यावर बसण्याची तयारी सुद्धा माझी आहे. कारण तुम्हाला न्याय मिळाला तर या विरार, वसई, नालासोपारा, नायगावच्या लोकांना न्याय मिळणार आहे. तुम्ही सुद्धा माझे आहात, त्यामुळे तुमच्यासाठी लढणं, तुमच्यासाठी न्याय मागणं हे सुद्धा माझं प्रथम कर्तव्य आहे आणि म्हणून मी आज इथे आलेली आहे. त्याच्यामुळे निश्चिंत राहा, लढल्याशिवाय अधिकार मिळत नाही, मागून अधिकार मिळत नाही, ते खेचून घ्यावे लागतात, त्यासाठी लढावं लागतं आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढाई सुरूच ठेवावी लागते. म्हणून मी तुम्हाला म्हटलं, एकदा आपण लढाईमध्ये उतरलो की मग आपल्याला आपली डोकी खराब करण्यासाठी पण इतर खूप लोक येतात आणि आपल्याला वसई विरारचा इतिहास माहिती आहे. त्यामुळे आपल्या एकजुटीमध्ये इतर कोणालाही येऊ देऊ नका आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढण्याची तयारी ठेवा. आणि मला खात्री आहे की श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला नक्की न्याय मिळेल आणि जेव्हा तो न्याय मिळेल तेव्हा पूर्ण महाराष्ट्रातला तो इतिहास असेल. कारण 15 वर्ष सगळे कर्मचारी ठेक्यांवर चालवणारी ही एकमेव महानगरपालिका असेल. अशी महानगरपालिका दुसरी बघितली नाही. पण आता आता जसं परिवर्तन विधानसभेमध्ये घडवलं, आपणच सगळ्यांनी घडवलं ना, कोणी चंद्रावरची मंगळावरची माणसं नव्हती आली, वसई विरार मधल्याच माणसांनी लोकांनी हे घडवलेलं आहे. तेच परिवर्तन महानगरपालिकेमध्ये तुम्हाला घडवायचंय. तुम्हाला तुमच्या न्यायासाठी आजपर्यंत जे कायदे झाले नाहीत ते कायदे बनवून घेऊन ठेक्यावरची महानगरपालिका खरी खुरी शासनाची महानगरपालिका बनवायची आहे. यापुढे लक्षात ठेवा, महानगरपालिका ही शासनानेच चालवली पाहिजे. महानगरपालिकेमध्ये सुलतानभाई, महानगरपालिका ही कुठच्याही ठेकेदाराच्या दरवाजापुढे गहाण राहता कामा नये. आणि ही जबाबदारी श्रमजीवी संघटनेने घ्यावी असं मला वाटतं. तुमच्या खांद्यांवर ही जबाबदारी मी देतेय की ठेकेदार मुक्त महानगरपालिका आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांची साथ लागणार आहे. असाच लढाऊ बाणा ठेवा, अशीच लढाईची तयारी ठेवा, जिंकल्याशिवाय परत फिरायचं नाही. आणि माझ्यामध्ये सुद्धा संघटक आहे, कार्यकर्ती आहे, ती गप्प बसू मला देणार नाही, त्याच्यामुळे मी 2-3 घोषणा देते. घोषणा शिकवल्या का तुम्हाला आतापर्यंत? नाही शिकवल्या? हा, मी म्हणणार श्रमजीवी संघटना जिंदाबाद, तुम्ही जिंदाबाद जिंदाबाद परत म्हणायचं. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आमचा लढा न्यायासाठी, तुम्ही म्हणायचं माणूस म्हणून जगण्यासाठी. आपल्याला सन्मानाने जगण्याचा अधिकार दिलेला आहे संविधानाने आणि तो सन्मानाने जगण्याचा अधिकार घेण्यासाठी आपण इथे बसलेलो, बरोबर? आमचा लढा न्यायासाठी, आमचा लढा न्यायासाठी. तर मी म्हणणार कमानेवाला, तुम्ही म्हणायचं कमानेवाला काय करतो? खाएगा. कमानेवाला, लूटनेवाला, लूटनेवाला, नया जमाना, कळलं? कमानेवाला. सगळ्यांचे हात वरती आले पाहिजेत, लढतोय आपण. कमानेवाला, कमानेवाला, लूटनेवाला, लूटनेवाला, नया जमाना, नया जमाना, लढेंगे जीतेंगे, लढेंगे, लढेंगे, लढेंगे. शाबास, thank you.